आपल्या गावचं वातावरण,
पण नाही घालत.
एक पदर मारा.
मोठी मोठीच बोर आहे.
अलिबागचा प्रसिद्ध मसाला, <laughs> अलिबागचा मसाला आपला ब्रँड आहे. samresh vlogs YouTube चॅनलचा, आपल्या यूट्यूब फॅमिलीचा ब्रँड आहे samaresh, सॉरी alibagcha masala. भाजणी चुलीवरची, चव अस्सल गावची, अस्सल घरगुती मसाला. पाठीमागे सगळी डिटेल आहे.
तुमचा नंबर
कोणी बनवला हा? कोणी बनवलाय?
यांची नाव आता मला सगळेही बनवला असं सांगा.
सगळ्यांनी बनवला यांनी. <laughs>
या सर्व बाईला बक्षीस आलं.
हे हातात धरा. हा, बक्षीस भेटलाय ना. नमस्कार मंडळी, मी samaresh कृष्णा पाटील स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आपण सात्रिजामध्ये आहोत आणि तुम्ही बघितलं की आपण नवीन व्यवसाय चालू केला आहे. आणि मला म्हणजे आजचा दिवस आहे ना, आपल्या हा पूर्ण यूट्यूब जर्नीमधला, यूट्यूबच्या प्रवासातला स्पेशल दिवस आहे. का तर आज व्यवसाय चालू करतो ते पण यूट्यूबच्या माध्यमातून, देवाच्या कृपेमुळे आणि तुमच्या भक्कम पाठिंब्यामुळे. आणि मी काय हा स्वतः एकटा व्यवसाय नाही चालू करत आहे, ह्या सगळ्यांचा आहे बघा, ह्या सगळ्यांनी मदत केली आपल्याला म्हणून हा व्यवसाय चालू झाला आहे. ओके, तर अलिबागचा मसाला लक्षात ठेवा, आपल्याला ह्यांनी मदत केली. आता एवढं त्यांनी मेहनतीने आपला मसाला केला आहे तर प्रत्येकाची ओळख करून द्यायला पाहिजे. माझी का ओळख करायची गरज नाही. हे बघा, ह्या प्राजक्ता काकी, ह्या नम्रता काकी, ह्या आपल्या <laughs> सासूबाई, ह्या आम्ही बाय बोलतो <laughs> रंजिताबाई.
रंजिताबाई.
हा, म्हणजे ह्यांचं नाव आहे रंजिता राहुल काकी. हा, ह्या आपल्या आत्या अक्षयाच्या, नानाच्या आई, बंधूंच्या आई, आणि ह्या अरुणा काकी. <laughs> ह्या तर तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. ह्यांनी मसाला बनवला आहे, कसा बनवला आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. आपण जेव्हा एखादी गोष्ट खातो ना, ती कशी बनवलेली आहे ते लोकांना जर कळलं ना तर अजून ते खाण्यात मजा येते, पारदर्शकता राहते. म्हणजे आपण जे खातोय ते कसं बनवलंय त्यात आपण कुठलाच छुपा म्हणजे असं लपवत नाही. आपण जे केलंय ना आपण ते आपण दाखवणार. हां, तर पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेलच कसा आपला अलिबागचा मसाला तयार झाला. या मसाल्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हा मसाला गावामध्ये आपण चुलीवर मातीच्या भांड्यात भाजणी करतो. तर हा व्यवसाय का चालू केला, काही जणांना प्रश्न पडला असेल. तर कसं आहे, जेव्हा यूट्यूब नव्हतं ना आपलं यूट्यूब चॅनल, त्याच्या अगोदर पण म्हणजे मला व्यवसायाची आवड आहे, खूप खूप आवड होती. तर काही ना काहीतरी व्यवसाय आम्ही केलेले आहेत. म्हणजे चॉकलेटं विकलेले आहेत, झाडू बनवलेले आहेत, <laughs> भाजीचं दुकान पण टाकलेलं आहे आमच्या घरी. असंच म्हणजे वाटायचं की काहीतरी करायला पाहिजे, तेव्हापासून आवड होती. जर माझी आता नोकरी कायमस्वरूपी आहे, परमनंट आहे मी, त्यामुळे मी काय व्यवसाय करू शकत नाही. पण या महिलांना वगैरे रोजगार मिळावा असं मला नेहमी वाटत होतं मनात. अक्षयाला पण वाटायचं. हां, तुम्ही म्हणाल अक्षय कुठे आहे? तर अक्षय ऑफिसला आहे आणि मला सुट्टी आहे. <laughs> हां, तर वाटायचं की आपण काहीतरी करायला पाहिजे. आता यूट्यूबचा एवढा प्लॅटफॉर्म आहे, बरोबर ना, तर आपण एवढ्या लोकांपर्यंत पोचवू शकतो आपला हा ब्रँड. तर ह्या सगळ्यांच्या मदतीमुळे आता तयार झालेला आहे. आज आपलं ओपनिंग असं तुम्ही बोलू शकता, <laughs> अलिबागचा मसाला. तर वाटायचं की गावातल्या महिलांना पण छोटा ना छोटा काही ना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे. तुम्हाला माहीत आहे अलिबाग आहे ना, अलिबाग हे पर्यटन स्थळ आहे. इकडे सुंदर सुंदर समुद्रकिनारे, नारळी पोपळीच्या बागा, त्याच्यामुळे शांतता अनुभवण्यासाठी बरेचसे मुंबई, पुणे, ऑल इंडियामधून इकडे पब्लिक येतं, पर्यटक येतात. आणि त्यांना इकडे काय आवडतं तर निसर्ग तर आवडतोच, त्याच्यापेक्षा इथलं जे खाणं आहे ना, जेवण आहे ना, ते जास्त आवडतं, बरोबर ना? बरोबर ना. म्हणजे अशी फिश लवर आहेत ना, ते नेहमी महिन्यानी 2 महिन्यांनी मुंबई पुण्यावरून इकडे येतात तर फिश खायला, नॉनव्हेज खायला, बरोबर ना?
8 दिवसांनी 8 दिवसांनी पण येतात.
8 दिवसांनी पण येतात बघा. आणि ह्या पूर्ण हा आपला एरिया टुरिस्ट रिलेटेडच आहे. तर ते इकडे काय येतात तर खायला येतात, बरोबर ना, जेवायला येतात. तर जेवण कशामुळे टेस्टी लागतं, ते कशामुळे लागतं तर ह्या मसाल्यामुळे, <laughs> बरोबर ना. अलिबागच्या मसाल्याला अशी मोठी म्हणजे देशात किंवा जगात अशी ओळख निर्माण नाही झालेली आहे, त्यामुळे आपण हा ब्रँड घेतोय आणि ब्रँडचं नाव आहे अलिबागचा मसाला. म्हणजे बघितल्या बघितल्या आपल्याला कळेल की हा मसाला कुठून आलाय. हां, आणि मसाला आपण का चालू केला, म्हणजे चालू करण्यासारखं बरंच होतं, जे आम्ही ऑनलाईन सेल करू शकतो असं बरंच होतं. पहिली गोष्ट होती ती लिंबाचं लोणचं, कारण का लिंबाचं लोणचं बऱ्याच जणांनी बघितलं आणि कमेंट केलं आम्हाला पाहिजे लिंबाचं लोणचं. पण आम्ही म्हटलं बनवणार ठीक आहे, सासूबाईंना सांगितलं असतं, ह्यांना सांगितलं असतं, पण ते पाठवण्याचा खर्च परत ते परवडत नाही, म्हणजे समजलं ना. तर दुसरं काय ऑप्शन आहे, असं पापड पण होतं, पापड फेण्या. तर पापड फेण्या ह्या सगळ्या करतात. हां, त्यात तुम्हाला जर पापड फेण्या पाहिजे असतील तर तुम्हाला इकडे येऊन घेऊन जावं लागेल, कारण का कुरिअरमध्ये पापड फेण्या तुटतात, बरोबर ना, पूर्ण तुटतात, त्यामुळे तेव्हा कुरिअरचा प्रॉब्लेम आहे.
हो.
जर कोणाला पापड फेण्या करायच्या असतील ना, म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, ह्यांच्यामधले एकाचा कोणता तरी कॉन्टॅक्ट नंबर देतो, तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि इकडे येऊन जर घेऊन जाऊ शकत असाल तुम्ही, तर तुम्ही नक्की ऑर्डर देऊ शकता. आणि पापड आणि फेण्या एकदम टेस्टी असतात आणि बऱ्याच ऑर्डर केलेल्या आहेत, हे केल्यात ना, बरेच जण मुंबईचे लांबून लांबून येऊन घेऊन गेलेले आहेत.
हो.
गेल्या वर्षी आपण व्हिडिओ केला त्याच्यामुळे. तर हे सगळं आपल्याला जमणार नव्हतं म्हणून आपण मसाल्यावर आलोय.
हसून खेळून चाललंय आमचं, हसून खेळून करायचं आहे सगळा धंदा.
का तर गेल्या वर्षी आपण मसाल्याचा व्हिडिओ केला आहे, मसाला कुठून विकत घेतो आणि कसा तयार करतो पारंपरिक पद्धतीने ते आपण दाखवलंय.
आणि ते पापडांचा धंदा, चिंचचं पण,
आणि त्यावेळी दोन्ही व्हिडिओ चालले, ते उत्तम प्रतिसाद मिळाला तुमच्या सगळ्यांचा.
सासूबाईचं चिंच.
त्यामुळे त्या व्हिडिओना कमेंट आल्या आणि अजून पण कमेंट येतात की आम्हाला तुमचा घरचा मसाला विकत पाहिजे. तर आम्ही कितीतरी जणांना नाही बोललो, कारण का आम्ही विकू शकत नाही, आम्ही आमच्यापुरतंच करतो. तर हे लक्षात घेऊन आहे ना आपण मसाला व्यवसायामध्ये उतरलोय. आम्ही जो मसाला खातो तोच तुम्हाला देतो, कदाचित आम्ही जो खातो त्याच्यापेक्षा उत्तम क्वालिटी आहे असा आपण विकायला आणलेला आहे. आणि तुम्ही हा मसाला फक्त ऑनलाईन भेटेल. हां, तुम्ही जर घरी आलेत म्हणजे इकडे आलेत किंवा बेलकड्याला आलेत तरी पण तुम्हाला घरी अवेलेबल होऊ शकतो. आणि हा आपला मसाला पूर्ण भारतामध्ये ऑल इंडिया होम डिलिव्हरी आहे. कुरिअरनी तुम्हाला होम डिलिव्हरी दिली जाईल. हां, आता तुम्ही म्हणाल की आम्ही हा विकत का घेऊ, म्हणजे काही जणांच्या मनात प्रश्न असतील की आम्ही रेग्युलर खातो घरगुती मसाला आमचा, तर तुमचा अलिबागचा मसाला का घेऊ असा प्रश्न असेल मनात काही जणांच्या, बरोबर ना. त्याचं मी क्लिअरिफिकेशन करतो की अलिबागचा मसाला तुम्हाला जसं माहीत आहे की टुरिस्ट आवडीने खायला येतात अलिबागमध्ये आणि ह्या मसाल्यातून ते सगळे पदार्थ बनतात, म्हणून हा तुम्ही घेऊ शकता. हां, आणि जे कोणी अलिबागला आलेले आहेत ह्याच्या आधी खास फिश लवर आहेत त्यांना विचारा, खाऊन गेलेले आहेत त्यांना विचारा अलिबागचं जेवण कसं असतं, तर ह्या मसाल्यामुळे. दुसरी गोष्ट, आम्ही हा मसाला खातो स्वतः, म्हणजे आम्ही खातो तोच तुम्हाला विकायला देतो आणि आम्ही खातो त्याच्यापेक्षा वरची क्वालिटी ही विकायला देतो आपण. हां, आणि आम्ही कसा बनवतो तर हा पारंपरिक पद्धतीने बनवतो, म्हणजे चुलीवरती इकडे चूल करतो आम्ही आणि त्याच्यावर हा मसाला भाजला जातो. तो तुम्हाला व्हिडिओ पुढे दिसेल, ह्याच्या पुढचा व्हिडिओ तो असेल कसा आम्ही हा मसाला तयार केला आहे. आणि गावचं फिलिंग आहे, म्हणजे आम्ही असं नाही की फक्त बनवायचा म्हणून बनवतो नाही, आम्ही जसा स्वतःचा मसाला बनवतो ना तेवढे कष्ट घेतो ना, त्याच्यापेक्षा जास्त कष्ट हा मसाला बनवण्यासाठी घेतो, बरोबर ना.
हो.
म्हणजे जेव्हा मसाला बनवत होतो ना आपण, तेव्हा ह्यांना सगळ्यांना सांगितलं की आपल्याला स्वतःच्या घरचा मसाला असतो तो कमी मेहनत केली चालेल, पण ह्याला कमी मेहनत ना आली पाहिजे, कारण का आपलं दुसऱ्यांना खायचा आहे हा मसाला, बरोबर ना.
चालेल, बरोबर. हो, बरोबर आहे.
आणि जे आपलं आपुलकी आहे, जे आपलं प्रेम आहे ते या मसाल्यामध्ये उतरलं पाहिजे. म्हणजे मनापासून आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन आपण हा मसाला बनवला आहे. आणि आम्ही अजून टेस्ट नाही केला, विचार करा, तुम्हाला पहिला दाखवतो आम्ही, बरोबर ना. <laughs> केलाय का टेस्ट?
नाही ना.
<laughs> कुठेच टेस्ट नाही केलाय, फक्त आम्ही देवासमोर ठेवला हा. देवाच्या कृपेने होऊ दे आपला व्यवसाय वाढू दे, बरोबर ना. ही जी पॅकिंग केलेली आहे ना ती पण अगदी उत्तम क्वालिटीची. हा, ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे ना तुम्हाला पुढच्या. <laughs> किती प्रेमाने बनवला तुम्हाला समजेल. हा.
काय बोलाल
आता आपण भाजताना व्हिडिओ केलेलेच आहे, सगळं सांगितलेलंच आहे,
हो, ते समजेलच.
समजेलच ते.
हा,
काय भाजताय, कसं भाजलंय
कसं
आणि किती मेहनत आहे ना त्यांची ते दिसेल तुम्हाला.
काय. हा, ते चुला बिला पण दाखवलाय आपण
ते
हो,
त्यांना.
आपण सगळं किती वेळात किती होतो, काय होतो, ते आपण त्या दिवशी केलं ना.
सगळं दाखवलंय ना.
दाखवलंय. आणि किती त्रास होतो करताना, धावपळ एवढी होते.
गरम मसाला पण, गरम मसाला पण भेटेल सांगा त्यांना, विचारा.
गरम मसाला पण आपण सांगूया.
हो, गरम मसाला पण चांगला आहे.
हां,
हा खपून दे आधी.
नाही, हा.
आता हा मसाला कशा कशासाठी वापरतो सांगा.
जेवणाला.
नाही स्पेशल असं नाही ना की मच्छीसाठीच वापरतो की
नाही, सगळ्याला.
सर्व सर्व.
सर्व जेवणासाठी एकातच सर्व
चिकन
म्हणजे एकाच मसाल्याने आपण सगळे पदार्थ बनवतो,
चिकन. हा, सगळे पदार्थ करू शकतो.
बनवू शकतो.
सर्व सर्व वेगळा नाही.
बरोबर ना? म्हणजे ऑलराऊंडर आहे हा.
हा.
आपलं यूट्यूब चॅनल हे रेसिपी चॅनल पण आहे. तुम्हाला माहीत आहे बऱ्याच रेसिपी आहेत आणि व्हायरल गेलेल्या रेसिपी आहेत, म्हणजे कितीतरी लाखांमध्ये आपल्या रेसिपी गेलेल्या आहेत. तर ते का, तर ह्या मसाल्यामुळे.
काय बोलते?
म्हणजे ह्या मसाल्याचं एवढं महत्त्व आहे ना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणून आपण हा मसाला आपण विकायला काढतोय. हां, अजून एक गोष्ट, हा मसाला पोयनाड होलसेल मार्केटमधून आपण घेतो. म्हणजे अलिबागचं जे प्रसिद्ध आहे ना, जिथे अलिबागमधले नाही पूर्ण महाराष्ट्रामधून लोक येतात मिरच्या घ्यायला, ते मिरची मार्केट आहे पोयनाड. म्हणजे विचार करा, पोयनाडचं मार्केट एवढं म्हणजे जगप्रसिद्ध असं बोलू शकता तुम्ही. तर तिथून आपण हा मिरची म्हणजे ह्याचं रॉ मटेरियल आहे ते आपण तिथून विकत घेतो, बरोबर ना?
ए मसाला
म्हणजे किती स्पेशल आहे मसाला हा तुम्ही विचार करू शकता.
कुठं जायचं?
आणि ह्याच्यात जे घटक पदार्थ आहेत ना ते उत्तम क्वालिटीचे आहेत, तुम्हाला पुढल्या पिढीमध्ये बघायला भेटतीलच.
उन्हात तापवून टाकता
आम्ही आहे ना कमीत कमी प्रॉफिट ठेवूनच हा विकतोय. म्हणजे तुम्हाला जास्त किंमत नाही गेली पाहिजे, जास्त किंमत तुम्हाला पे नाही करायला लागली पाहिजे, म्हणून हा कमीत कमी किमतीत आम्ही विकतोय. हां, आणि आम्ही बनवतोय म्हणजे आपण मॅन्युफॅक्चरर आहोत आणि डायरेक्ट तुम्ही कस्टमर, ग्राहक, कंपनी ते ग्राहक असा, आणि मध्ये कोण नाही आहे. म्हणजे तुम्हाला कमीतच हा पडणार आहे, समजलं ना तुम्हाला? मध्ये कोण डिस्ट्रीब्युटर नाही, होलसेलर नाही, रिटेलर नाही, कोणीच नाही. आमच्या इथून डायरेक्ट तुम्हाला देतोय माल. त्याच्यामध्ये आपण फक्त बनवतो ना असं नाही, जे सरकारचे नियम आहेत ना त्याच्याप्रमाणे आपण तयार केला आहे.
लायसन चांगलं आहे सांगा.
म्हणजे इकडे बघा, फूड लायसन्सचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, आपण उद्यम रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेट काढले सरकारचं, म्हणजे सरकारच्या नियमाप्रमाणे सगळं बघूनच आपण हा चालू करतोय. आता तुम्ही म्हणाल किंमत किती आहे ह्याची, तर किंमत ह्याची आहे सांगतो तुम्हाला. त्याच्या अगोदर हा मसाला ह्या भागामध्ये किती रुपयापर्यंत विकला जातो ते पण सांगतो. 1400 रुपयापर्यंत 1 किलो हा विकला जातो. 1400 रुपये 1 किलोपर्यंत हा मसाला विकला जातो अलिबागमध्ये. 1400 रुपये, विचार करा. आणि 1400 असं नाही, 1400, 1200, 1000, 800, 500 रुपये ते 600 रुपयापर्यंत पण हा तुम्हाला मिळेल मसाला. हा म्हणजे कमी क्वालिटीचा. तर आपली किंमत किती ठेवायची, किती ठेवायची?
750.
750 रुपये ह्याची किंमत आहे 1 किलोची. आता हा अर्धा किलोचा पॅक आहे, 375 रुपये अर्धा किलो आणि 1 किलो 750 रुपये. हां, तर किंमत आहे ना 750, म्हणजे तुम्हाला काही जणांना जास्त वाटेल, पण तसं नका समजू. एकदम A1 क्वालिटीचा, म्हणजे एकदम टॉप क्वालिटीचा आपण मसाला घेऊन आलोय, जो 1400 रुपयापर्यंत विकला जातो, तो आपण 750ला फक्त ठेवलाय. तर तुम्ही ऑर्डर कशी कराल? तुम्हाला इथे नंबर दिसतोय, 8788830896 हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाका हाय म्हणून, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. म्हणजे हा कॉलचा नंबर नाही, व्हॉट्सअपचा नंबर आहे. कारण का आम्ही म्हणजे अक्षय आणि मी दोघं पण कामाला असणार. ओके, तर हा सेपरेट दुसरा नंबर आहे फक्त मसाल्यासाठी. तिकडे तुम्ही हाय करू शकता. आणि तुमचा जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर तुमचं पूर्ण नाव, तुमचा पूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर सहित आम्हाला मेसेज करा. आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. आणि थोडेफार काही चार्जेस असतील कुरिअरचे ते आम्ही सांगू. म्हणजे 750 रुपयामध्ये कुरिअर चार्जेस नाही आहेत, कुरिअर चार्जेस वेगळे आहेत, पण आपण ते कमी करून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही आम्हाला ॲड्रेस सांगितलात ना की जे रेग्युलर चार्जेस असतील त्याच्याप्रमाणे नाही, आपण त्या कुरिअर कंपनीकडून कमी करून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला परवडतील अशा दरातच आपण कुरिअर करणार आहोत. आणि तुम्हाला जर हा मसाला मागवायचा असेल तर हा एकच नंबर आहे, हा. बाकी कुठल्याही नंबरवरून आपण ऑर्डर स्वीकारत नाही अलिबागच्या मसाल्याची. ओके, जर तुम्ही अलिबागच्या जवळचे असाल ना, म्हणजे आमच्या घरापासून जवळ किंवा ह्या सासरवाडीच्या घरापासून जवळ असाल किंवा अलिबाग शहरामध्ये असाल तर तुम्हाला डिलेवरी चार्जेस काही नाही, झिरो आहे हा. म्हणजे जी मसाल्याची मूळ किंमत आहे ना तीच तुम्हाला भरावी लागेल. म्हणजे 750 रुपये किलो असेल तर 750 रुपयेच तुम्हाला भरावे लागतील. होम डिलेवरी आम्ही फ्री देऊ. तर तुम्ही आहे ना कमीत कमी अर्धा किलोची ऑर्डर देऊ शकता. म्हणजे कमीत कमी अर्धा किलो भेटेल, पाव किलो आपल्याकडे नाही मिळणार. कमीत कमी अर्धा किलो आणि त्याच्यावरती किती पण अशी तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हा जो अस्सल घरगुती मसाला आपण विकतोय ना, जो रेग्युलर आपण घरी जेवण बनवण्यासाठी वापरतो तो तर आहेच. हां, त्याच्या व्यतिरिक्त सध्या आम्ही गरम मसाला बनवला आहे, म्हणजे जो आम्ही जेवणात टाकतो. तुम्ही रेसिपी बघता आपल्या, तुम्हाला दिसत असेल किती टाकतो ते.
रोजचा टाकतो आम्ही. हां.
रोज प्रत्येक जेवणात टाकतोच आपण, प्रत्येक मेनूमध्ये टाकतो.
हां.
तर हा जो गरम मसाला आहे हा पण आपण तयार केला आहे.
थोडा.
आणि हा जर कोणाला गरम मसाला पाहिजे असेल तर त्याची किंमत आहे 1000 रुपये किलो. 1 किलोचे 1000 रुपये. तर कमीत कमी अर्धा किलोची आपण ऑर्डर घेतो. हा आपला स्पेशल गरम मसाला जो आपण घरी तयार करतो,
प्युअर मसाला बनतो एकदम. काय आम्ही धणे वगैरे नाही टाकत.
एकदम प्युअरमधला
प्युअर हां, बडीशेप नाही, एकदम प्युअर देतो. दालचीन सगळं ती तिरफुलं हे सर्व.
सगळं, म्हणजे एकदम टॉप क्वालिटीचं, चांगल्या क्वालिटीचं.
हां. स्टॉक हां.
आणि ह्याच्या पण खालचा येतो गरम मसाला,
चांगली क्वालिटी. हां, मग तो एकदम तो धणे वगैरे, धणे, बडीशेप नाही तो नाही.
तो आपण नाही करत, चांगला आहे म्हणून हाच करतो.
हां.
दाखवा आम्हाला जवळून.
धणे टाकतात त्यात आणि बडीशेप टाकतात. मग तो खूप कमीतला तो काय तो ₹500 किलो का ₹700 आहे.
म्हणजे जो कमीतला असतो त्यात धने आणि बडीशेप टाकतात, तो 700 पर्यंत असेल मला वाटते. पण हा एकदम प्युअर मधला आहे आणि टॉप क्वालिटीचा आहे हा बघा.
हां, 700 असेल.
आणि हा जर उघडला ना डबा ह्याचा तर तो वास घमघमणारच,
तो वास येतो. नाही आणि जेवणात पण लगेच वास येतो.
लगेच टेस्ट वाढते.
हं.
रेसिपीचा सिक्रेट आहे हा. बरोबर आहे.
हं.
म्हणजे आपल्या रेसिपी असतात
आणि नेहमीच्या जेवणात आम्ही टाकतो थोडा कणभर एक.
ते दिसतंच, आपल्या रेसिपी बघतातच आपले फॅमिली मेंबर,
हं. नेहमी लागतंच आम्हाला, तर सवय झालेली आहे ना. मग आम्ही टाकतोच थोडाफार.
<laughs> म्हणून टेस्टी लागते.
हां, वास पण येतो सुंदर.
उगीच अलिबागची रेसिपी टेस्टी होते असं नाही बोलत.
हं.
तुम्ही बघताय चिंच आहेत, आपल्या गावातल्या चिंच आहेत, <laughs> त्या आपण सुकत लावल्यात.
<laughs> आणि ह्या कंटाळल्या उभ्या राहून. आणि चिंच पण आपली फेमसच आहे. पापड लोणचं पाहिजे असेल लगेच कॉन्टॅक्ट करा, ह्या काकी करतात. आणि तुम्ही आपल्या मसाल्यामध्ये सहभागी झाल्यात त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.
लिंब कुठून आणायचे?
ओ पेढे वाटा.
लिंब ऐकलं, ती बोलते लिंब कोण छान.
लिंब काय,
ती काय
लिंब पण आपल्या घरीच आहे. ती बघा, ही बघा लिंब किती पाहिजेत बोला, लिंबाचं लोणचं घालायला. ही बघा, हे बघा खाली पण आहे. हो कोण बोललं लिंबाचं लोणचं, ते हे बघा केलेलंच आहे, का करतो लगेच.
तू बोलतोय एवढी.
माहिती काय?
हा ते बघा बाबा पण आहेत.
बाबा लिंब दिली बघा बहिणीला.
<laughs> बोर आहेत बोर. ओ जरा पेढे खा. आणि देवासमोर आपण पेढे ठेवलेले आणि आपला मसाला ठेवलेला आहे.
जरा चला तिलगुल खाऊन या घरून.
पेढा कशाबद्दल?
तिलगुल इलगुल खाऊन या घरून.
हो हो येतो.
नाही ना, आधी एक तोंडानच टाकला त्यांनी.
खाऊ टाकू दे त्याला, आवडला देवाची.
चला ऑफिशियली आपलं ओपनिंग झालेलं आहे आपल्या मसाल्याचं.
असू द्या, चालू द्या पुढे, वाढू द्या धंदा.
चला हां,
आपला पहिला
तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दिसेल किती प्रेमाने आपण बनवलाय तो आणि किती कष्ट आहेत.
त्यांचा नंबर द्या.
म्हणजे हा मसाला बनवण्यासाठी जवळजवळ 2 ते 3 महिने आपण प्रयत्न करत होतो. फायनली आजचा दिवस उजाडलाय आणि तुमच्या पाठिंब्यामुळे आपण चालू करतोय अलिबागचा मसाला.
हा तू
स्वराज, हा बघा स्वराज
पेढा वाटते.
पेढा वाटते मसाले.
पेढा वाटते. तूच घे स्वराज, तूच घे, मी स्वराजला देतो. हां चला, गोड सुरुवात झालेली आहे. धन्यवाद सगळ्यांना.
धन्यवाद.
हां हां जेवून जा सगळे.
बराबर संपू दे मसाला. जेवून जा या. नाही घरचं जेवण.
ओके, जर कोणाला पाहिजे असेल तर लगेच मेसेज करा या नंबरला. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. करा बाय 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 बाय.